मला सांगते काय झालं, 3 वर्षापूर्वी राठी नावाच्या गुन्हेगाराला आम्ही कसंबसं पकडलो.
बर बर, राठी.
डेंजर गुन्हेगार बर का.
होय होय.
डेंजर म्हणजे 3 घरफोड्या, 33 हाफ मर्डर आणि 45 दरोडे.
अरे बाप बाप रे, अरे बाप रे, खूप मोठा.
एवढा डेंजर. पण त्या माणसाची खासियत बघा, तो माणूस ना पुरावे नाही सोडायचा आणि पुरावा नसल्यामुळे आम्ही त्याची कोर्टात केस दाखल करू शकत नाही.
बर बर
आणि काय झालं, एकदा त्याला दुसऱ्या दिवशी लॉकअप मधनं सोडणार होते, पण नेमकं त्याच्या आदल्या दिवशी रात्री मोरे त्याच्या जेलच्या बाहेर तुमचा हास्य जत्रेचं स्किट बघत होते.
बर.
होय साहेब, हा खरं सांगतो. आणि तुमचं स्किट चालू होतं.
अच्छा, माझं?
तुमचं.
अरे वा,
साहेब चमत्कार बघा, चमत्कार. तो राठी नावाचा गुन्हेगार एवढा धाय मोकलून ओरडायला लागला, मॅडम मॅडम मॅडम. मी म्हणलं काय झालं या गुन्हेगाराला? Madam madam madam. मी आपली धावत पळत जेलच्या बाहेर गेले, त्याने माझे पाय धरले, मला म्हणला काय पण करा, मी सगळे गुन्हे कबूल करतो, पण प्लीज समीर चौगुलेचं स्किट बंद करा.
हा, अरे वा. हा, हे मी काय रिॲक्ट होऊ याच्यावर आता?
महाराष्ट्राची हास्यजत्रा नवा कोरा सिझन सोमवार ते बुधवार रात्री 9:30 वाजता सोनी मराठीवर.